नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी. जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकणार, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील. आगामी काळात होऊ घातलेल्या सांगली जिल्हा परिषद निवडणुकीत जत तालुक्याने 9च्या 9 जिल्हा परिषद गटात भाजपचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावेत, असे आवाहन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी माडग्याळ येथे झालेल्या भव्य जाहीर सभेत केले. सभेत जाडरबोबलाद गटातील माडग्याळ, सोन्याळ, उटगी, लकडेवाडी, होसपेट, गुड्डापूर, अंकलगी, कुलाळवाडी आदी गावातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातून सर्वच्या सर्व 9 गट भाजपकडे आल्यास जिल्हा परिषदेचा अध्यक्ष जत तालुक्याला मिळण्याची नामी संधी निर्माण होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील भाजप उमेदवार सौ भाग्यश्री संजय कुमार तेली, माडग्याळ पंचायत समिती गणातील उमेदवार सौ मंगलाबाई बंडगर, तसेच जाडरबोबलाद पंचायत समिती गणातील उमेदवार सौ रेणुका आराणी यांच्या प्रचारार्थ माडग्याळ येथे ही जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. सभेत नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी, उपनगराध्यक्ष विक्रम ताड, जत पूर्व भाजपा अध्यक्ष सोमनिंग बोरामणी, युवा नेते संजय अण्णा तेली, बाजार समितीचे माजी संचालक विठ्ठल निकम, माजी पंचायत समिती सदस्य सोमण्णा हक्के, जत पूर्व भाग महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ रंजना हक्के, माडग्याळच्या सरपंच सौ अनिताताई माळी, सरपंच बसवराज तेली उपस्थित होते. चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की, केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार असून आता जिल्हा परिषदेतही भाजपची सत्ता आणणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने येत्या 7 तारखेला भाजपच्या उमेदवारांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावे, असं आवाहन त्यांनी यावेळी केले.